हे ऑरेंज कलरमध्ये, भगव्या कलरमध्ये, हे बघा. फ्राय करून हवंय. मी पण कोणी काढलंय? हॅलो, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये आजच्या. तर आज आहे रविवार. रविवार असला तरी मला काही सुट्टी नव्हती. माझं घरातनं काम होतंच, वर्क फ्रॉम होम होतं. तर माझं काम तर झालेलं आहे आणि आता वाजलेले आहेत जवळपास 8:45 आणि सुज्ञा माझी खाली खेळायला गेली आहे तिच्या फ्रेंडसोबत बिल्डिंगमधल्या. आणि मला तुम्हाला एक दाखवायचं होतं, तुम्हाला बहुतेक जणांना जे माझे सबस्क्रायबर आहेत पहिल्यापासून त्यांना माहिती असेलच की माझ्याकडे जी स्वामी मूर्ती आहे, जी मी अक्कलकोटहून आणली होती, ती अशी होती आणि त्याला आता तुम्ही बघू शकता सुंदर असं वस्त्र स्वामींनी परिधान केलेलं आहे. तर माझा हा आजचा व्लॉग आहे ना, मी याच्यासाठी शूट करते आहे की हे जे सुंदर वस्त्र जे आहे ते त्याच्यासारखे सुहासनी अजूनही दुसरे वस्त्र जे आणले आहेत ते मला तुम्हाला दाखवायचे होते. त्यांची भरपूर दिवसापासूनची इच्छा होती की स्वामींसाठी असे वस्त्र घ्यायचे, पण आम्हाला काही केलं ना समूह मिळतच नव्हते जसे आम्हाला हवे आहेत तसे. तर त्यांनी त्या दिवशी काही थोडीफार म्हणजे खरेदी केलेली आहे, ती मी तुम्हाला दाखवते आता. वेगवेगळ्या प्रकारचे सुंदर सुंदर वस्त्र घेऊन आलेले आहेत ते. पहिलं जे वस्त्र आहे ते मी तुम्हाला आता दाखवते. आता सध्या स्वामींनी घातलेलं आहे ते एक राणी कलर किंवा गुलाबी कलर आपण म्हणू शकतो. त्यामध्ये हे असं पॅकेट आहे, हे त्यांच्या पूर्ण असं शरीराचं जे आता मी तुम्हाला दाखवलं तसं परिधान करायला, आणि एक त्याच्याबरोबर एक अशी डोक्यावरती त्यांच्या जी टोपी आहे ती आहे. हे बघा, हे असे दोन असे वस्त्र भेटतात. हे इथे मागे त्याला असं बंद करण्यासाठी हे असं आहे, जेणेकरून हे असं वस्त्र दिसेल, अतिशय सुंदर दिसतंय. म्हणजे मला तर इतकं आवडलं, म्हणून मी खास हा व्हिडिओ म्हटलं तुमच्याशी शेअर करूया माझ्या सबस्क्रायबर्सशी. हे बघा, हे गोरेगाववरूनच आणलेलं आहे. ॲक्च्युली मी तुम्हाला सांगू, आम्ही अक्कलकोटला वगैरेही गेलेलो, पण तिथेही आम्हाला जसं आम्हाला हवं तसं सॉरी भेटलं नाही. आणि होतं ते खूप, म्हणजे मला तरी खूप हाय बजेट वाटत होतं म्हणून मी घेतलं नाही खरं फ्रँकली स्पीकिंग. कारण कसं काही झालं ना तरी पैशाचं सोंग आणता येत नाही, तुम्हालाही माहिती असेलच. त्याच्यामुळे मी माझ्या बजेटमध्ये नव्हतं, होतं जे छान छान होते ते माझ्या ॲक्च्युली खरंच म्हणजे माझ्या बजेटमध्ये तेवढे नव्हते म्हणून. पण हे सुहासने जे आणलेलं आहे ते खरंच खूप छान आहे. हा बघा, हा एक निळा कलर आहे, सेम असं ह्याच्यामध्ये एक त्यांच्या डोक्यावरची टोपी आणि एक हे वस्त्र असं आहे. हा सर्वात माझा फेवरेट कलर मी तुम्हाला दाखवते, हा येल्लो कलर, स्पेशली गुरुवारी घालण्यासाठी. आणि इतका सुंदर आणि मस्त, आणि बॉर्डर पण एकदम अशी म्हणजे सुंदरच बॉर्डर आहे, तुम्ही बघू शकता.
तसेच असे वेगवेगळ्या प्रकारचे कलरमध्ये, हा बघा, हा आहे ऑरेंज कलरमध्ये, भगव्या कलरमध्ये. हे बघा, अशी ही टोपी आणि हे वस्त्र. त्यांनी काय केलंय, एकेका ह्याचे ना एकेका कलरचे दोन दोन तीन तीन वस्त्र घेऊन आलेले आहेत, कारण नंतर आहे ना कुठे भेटत नाही आणि आपण शोधत राहतो आणि कुठे सापडत नाही जेव्हा आपल्याला हवं असतं तेव्हा. हा बघा, हा एक ग्रीन कलरमध्ये एक आहे, हा पण सेम ग्रीन कलर, हा येल्लो, हा एक सुंदर कलर आहे, ब्लू कलर, खूप सुंदर आहे म्हणजे मला. आणि कपडाही खूप छान आहे, म्हणजे असं नाही की आपलं काही आहे नाही, कपडाही खूप छान आहे आणि अशी सुंदर बॉर्डर म्हणजे अशी उठून दिसते त्यांच्या वर घातल्यावरती, म्हणजे आपल्यालाही खूप छान वाटतं जेव्हा ते देवाऱ्यामध्ये आपण बघतो व्यवस्थित घातलेलं आहे वस्त्र स्वामींनी त्यावेळेला. तर असंही काही वस्त्र खरेदी केलेली आहे ते मला तुम्हाला दाखवायची होती. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला हे वस्त्र कसे वाटले. सध्या फक्त सुज्ञाने घातलेलं आहे, खरं सांगायचं तर स्वामींना हे जे वस्त्र आजचं घातलेलं आहे ते सुज्ञाने घातलेलं आहे फर्स्ट टाईम. तर पहिले मला भीती होती कारण मूर्तीच्या इथे गेली आहे ती काहीतरी करेल, पण नाही, तिने खूप छान घातलं. परत एकदा मी तुम्हाला झलक दाखवते जे मी वस्त्र दाखवले. टोपी मी इथे बदललेली नाही आहे त्यांची, टोपी मी इथे बदललेली नाही आहे आज त्यांची. सुज्ञाने फक्त हे वस्त्र बदलले, म्हणजे वस्त्र त्यांना परिधान म्हणजे केलेले आहेत, पण टोपी जी आहे तो फेटाच ठेवलेला आहे सध्या, कारण आज फर्स्टच टाईम आम्ही घालून बघितलं कसं दिसतं आहे, बरोबर होतं आहे की नाही माप वगैरे, नाही तर रिटर्न देण्यासाठी. तर छान वाटते, म्हणजे मला तरी आवडली. हॅलो, आता आम्ही खाली जाऊन आलेलो आहोत. आता इथे पनीर आणलेलं आहे, तर पनीरचं सोनूला माझ्या फ्राय करून हवं आहे. मी पण आता फर्स्ट टाईमच करते, बघूया कसं होत आहे ते. तर पहिलं तर मी तांदळाचं पीठ थोडंसं घेतलं. तांदळाच्या पिठामध्ये हळद, काश्मीरी लाल मिरची, मालवणी तिखट थोडंसं घेतलं. त्याच्यानंतर मीठ घेतलं आणि व्यवस्थित त्या पिठामध्ये मिक्स करून घेतलं. तांदळाच्या पिठामुळे थोडं कुरकुरीत होतं, नाहीतर ब्रेड क्रम्स जे असतात तेही घेऊ शकतात, पण माझ्याकडे नव्हते म्हणून मी तांदळाचं पीठ घेतलं. त्यानंतर पनीरना मी मॅरिनेट केलं, काश्मीरी मसाला, आलं लसूण पेस्ट आणि थोडंसं मीठ घालून ते व्यवस्थित त्याला ना आपण मच्छी फ्राय करताना कसं मच्छीला सगळं लावतो, फक्त इथे एवढं आहे की कोकम किंवा आंबट वस्तू मी काही लावलेली नाही आहे, बाकी सगळा मसाला तसाच लावलेला आहे. आणि माझी चुकी एक झाली की मी हे छोटं एक वाडगं घेतलं, छोटं घेतलं वाटी, पण छोटी न घेता मोठं भांडं घ्यायला पाहिजे होतं, म्हणून मी हे मोठं नंतर भांड्यामध्ये शिफ्ट केलं. कारण मला व्यवस्थित त्याला लावता येत नव्हतं, प्रत्येक पनीरला थोडंसं ते मिश्रण आहे मॅरिनेट करता येत नव्हतं त्यामुळे. आणि इकडे मी एक लोखंडाचा तवा आमच्याकडे आहे तो घेतलेला आहे, त्याच्यावर तेल घातलेलं आहे. आणि नंतर मी ना ते तांदळाचं जे मिश्रण बनवलं होतं कोटिंगसाठी ते घेतलं. त्याच्यामध्ये मच्छी जसं आपण फिशला जसं आपण फ्राय करण्याच्या आधी रवा किंवा तांदळाचं पीठ लावतो तसंच पनीरलासुद्धा लावलं. मी ॲक्च्युली हे फर्स्ट टाईम करत होती, तिने फरमाईश केली म्हणून. ह्याच्यामध्ये ना मॅगी मसाला असेल ना तोही टाकला ना तेही छान लागतं, एक वेगळी चव येते. तर मी सध्या तरी मालवणी तिखट आणि हेच टाकलं, पण कधी तुम्ही जर केला समजा तर मॅगी मसाला टाकून बघा, खूप छान लागतं. मी एकदा केलेलं आहे, पण तेव्हा मी हे तांदळाचं पीठ वापरलं नव्हतं, फक्त मॅगी मसाला आणि मीठ वगैरे जे असतं तेच लावलेलं होतं. हे कोटिंग असं मी फर्स्ट टाईम केलेलं आहे. तर हे तुकडे जे आहे मलाई पनीर आहे, त्याच्यामुळे हाताळताना थोडं सांभाळूनच मला हाताळावं लागलं, नाही तर ते मलाई पनीर असतं ना ते लगेच तुटतं आपण थोडंसं जरी म्हणजे घट्ट पकडलं किंवा व्यवस्थित नाही ठेवलं तर, कारण फार मऊ असतं त्यामुळे. तर तेल ना मी एकदाच घातलं आणि तेच त्याच्यामध्येच मी पुरवलं, कारण तेलाचं प्रमाणही जास्त लहान मुलांना देणं आत्तापासून बरं नाही. त्याच्यामुळे मी तिला सुज्ञाला पण जास्त तेलाचं तेलकट तुपकट असं जास्त नाही देत, देते पण प्रमाणात म्हणजे असं. तर मी ते व्यवस्थित सगळे जे पनीरचे पाव किलो पनीर होतं तर पाव किलो पनीर मी सगळं फ्राय केलं, तुकडे करून घेतले आणि फ्राय केलं. आणि नंतर मग व्यवस्थित चमच्याने त्याला जो पलिता आहे पलित्याने त्याला परतलं. इथे मला थोडंसं सांभाळून करावं लागलं, कारण ते तुकडे झाले असते मग तिने परत खाल्लं नसतं अख्खे अख्खे तुकडे, आणि ते बघायलाही छान वाटतात, त्याच्यामुळे व्यवस्थित परतून घेतलं. बघू शकता तुम्ही, एका साईडने व्यवस्थित परतून झाल्यावर मी दुसऱ्या साईड पलटली आहे फ्राय करण्यासाठी. जास्त वेळ नाही फ्राय करायचं, नाही तर पनीर ना रब्बरसारखं म्हणजे होईल, म्हणजे खाताना मजा येणार नाही, तेवढी पनीर लागणार नाही, तो रब्बरच वाटेल. त्याच्यामुळे थोडा वेळ आणि स्लो फ्लेम ठेवायची आहे, एकदम मी स्लो फ्लेम ठेवलेली आहे. जर तुम्ही करून बघितला तर नक्की हे करून बघा, तुमच्या मुलांना नक्की आवडेल, खूप चमचमीत होतं. कोणी काढलंय?
मी आणि मम्मा.
तू काढलंय? हां.
तुला दाखवलं तसं केलं तू.